नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. पत्रकाराला जीवे मारण्याची धमकी, पत्रकार संघाचं पोलीस अधीक्षकांना निवेदन. पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी. जिल्हा पोलीस अधीक्षकांचे तात्काळ कारवाईचे आदेश. सातारा येथील साप्ताहिक भूमिशिल्पचे संपादक पद्माकर सोळवंडे यांना अज्ञात व्यक्तीने मोबाईलवरून जीव मारण्याची धमकी दिल्याच्या प्रकारामुळे पत्रकार वर्तुळात तीव्र संताप व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर सातारा पत्रकार संघाच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांची भेट घेऊन संबंधितावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे निमंत्रक राहुल तपासे, सातारा पत्रकार संघाचे अध्यक्ष विठ्ठल हेंद्रे, संनियंत्रण समितीचे सदस्य तुषार तपासे, डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष संतोष शिंदे, सातारा शहर पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर भोईटे, डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हा सदस्य संदीप शिंदे, डिजिटल मीडिया परिषदेचे शहराध्यक्ष प्रतीक भद्रे, सातारा शहर पत्रकार संघाचे खजिनदार अमित वाघमारे, महेश चव्हाण, कैलाश मायने, वैभव बोडके आदी पत्रकार उपस्थित होते. बुधवारी 12:30 वाजण्याच्या सुमारास मोबाईलवरून अज्ञात व्यक्तीने फोन करून धमकी दिली. फोनवर हिंदी भाषेत बोलणाऱ्या या व्यक्तीने शिवेगाळ करत तू गाळा सोडून दे, चाव्या दे, नाही तर तुला जाळून टाकीन, मर्डर करीन अशा थेट जीव मारण्याच्या धमक्या दिल्या. दरम्यान सदर प्रकरणामुळे पत्रकारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून पत्रकार संरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीसाठी प्रशासनाच्या भूमिकेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. पत्रकार संघटनेने या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा करण्याचा इशारा दिला आहे. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी.